रामकृष्ण हरी. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांचा जो हरिपाठ आहे 27 अभंगाचा, त्याचं प्रत्येक अभंगाचं निरूपण मी या यूट्यूब चॅनलवर करणार आहे. साधारणतः प्रत्येक व्हिडिओ एक 5-6 मिनिटाचा असेल. पण हे निरूपण करण्यापूर्वी म्हणजे आज मी प्रस्तावना करत आहोत की आपल्याला प्रत्येकाने हरिपाठ का वाचावा, का अभ्यास करावा, तर त्याचं महत्त्व तुम्हाला मी समजून सांगत आहे. की माणसाला काय झालं की आता या भौतिकात लोक खूप बिझी झालेत, खूप पैसा मिळवतात, मोठमोठे घरं विकत घेतात, प्रत्येकाच्या घरात 1-2 गाड्या असतात. तर माणसाला त्याच्यामध्ये सुख आहे असं वाटायला लागतं. पण लक्षात येतं काही काळाने की माझ्याकडे सगळं आहे पण मनाला समाधान नाही आहे, शांती नाही आहे, मी सुखी नाही आहे. आता हे सुख का मिळत नाही, तर आपल्या मनाची अवस्था खराब होते, मनाला शांतीच मिळत नाही. तर संत सज्जनांनी आपल्याला, जे अनेक संत आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले, त्या प्रत्येकाने समजून सांगितलेलं आहे की परमेश्वराचं नामस्मरण करणं हाच मनशांती लावण्याचा एक सगळ्यात सोपा आणि चांगला मार्ग आहे. मग ते नामस्मरण करताना कशा स्टेप येतात, एक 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 कसे आपल्याला अडथळे येतात, ते अडथळे कसे पार करावेत, हे हरिपाठामध्ये समजून सांगितलेलं आहे. हरिपाठ हा 27 अभंगाचा आहे. टप्प्याटप्प्यामध्ये आपली प्रगती कशी होत जाते हे ज्ञानेश्वर माऊलीने समजून सांगितलेलं आहे. आता हे जे हरिपाठ आपण अभ्यास करणार आहोत तर त्याचं जीवनामध्ये महत्त्व असं आहे की माणसं हल्ली दुःख सहन करू शकत नाहीत. लहान मुलांसुद्धा नापास झाले की आत्महत्या करावी वाटतं. थोडंसं काही दुःख झालं की माणसं आत्महत्या करतात, खून करतात. तर असं का होतं? तर मनाचा ताबा आपला सुटलेला असतो. एकदा एका संशोधकाने तुरुंगात फाशी झालेल्या सगळ्या माणसांच्या मुलाखती घेतल्या आणि त्यांना विचारले, बा तुम्ही खून का केला? तर बहुतेक 99% लोकांनी सांगितलं की तो क्षण माझ्या हातून चुकला, मला खूप राग आला आणि मला त्याला मारायचं नव्हतं, पण माझ्या हातून तो खून झाला. म्हणजे याचं कारण लक्षात घे की आपण तो ताबा मनावरचा सुटला की आपल्या हातून काहीतरी चुकीच्या गोष्टी घडतात. मग हा मनाचा ताबा कधी येतो? तो आपल्याकडं परमेश्वराचं अधिष्ठान पाहिजे. कोणत्याही माणसाला आपल्या मागं कोणीतरी उभं आहे, आपण कोणावर तरी विश्वास ठेवू शकतो, तो आपलं रक्षण करेल, ही भावना मनात असल्याशिवाय त्याला सुरक्षित वाटत नाही. लहान मूल जसं आईवडील समोर असतील तर तो अंगणात म्हणून धास्त खेळतो, त्याला कशाची भीती वाटत नाही, त्याला माहीत असतं समोर आईवडील बसलेले आहेत.
तो जो बिनधास्तपणा मुलांमध्ये येतो तसा बिनधास्तपणा आपल्यामध्ये सुद्धा यायला बाबा माझा कौल वाईट होणार नाही, माझ्या मागे परमेश्वर आहे, मी नेहमी चांगलंच वागतो, चांगलं देवाचं नामस्मरण करतो, त्याच्यामुळे मला भ्यायचं काही कारण नाही. ही जी भावना आहे ही प्रत्येकाच्या मनामध्ये आली पाहिजे, म्हणजे माणसाचं जीवन आनंददायी होतं. नाही तर सतत असुरक्षित वाटलं, काहीतरी वाईट घडेल, माझे पैसेच कोणतरी चोरून नेईल, माझ्यावर कोणतरी खून करेल, तर ही भावना माणसाला सगळं असूनसुद्धा सुख देत नाही. म्हणून आपल्याला हरिपाठ रोज म्हणावा, आपल्या मुलांना तो शिकवावा, हरिपाठाचा अर्थ समजून घ्यावा. तर छोटे छोटे आपण त्याचा अभ्यास करणार आहोत. तर आज मी प्रस्तावना मुद्दाम केली की तुम्हाला उद्यापासून रोज एक हरिपाठाच्या अभंगावरचं निरूपण येईल, तुम्ही ते सगळेजण पहा, तुमच्या मित्र परिवाराला पाठवा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाकीच्यांना पण तुम्ही ते सबस्क्राईब करायचा आग्रह अवश्य धरा, कारण तुम्ही जो काही प्रेम द्याल त्याचमुळं मला थोडासा उत्साह येईल. आपण आज पहिल्यांदा हरिपाठाचा घेऊ, त्याच्यानंतर अनेक आपल्याला तुकारामाचे अभंग आहेत, ज्ञानेश्वराचे अभंग आहे, खूप सुंदर आहे. आपले संतांचे जे साहित्य आहे ते खूप विपुल आहे आणि समृद्ध आहे की जे आपल्या जीवनामध्ये आनंद देऊ शकतो. तर सर्वांनी याचा अनुभव घ्या, हे ऐका आणि तुमच्या प्रतिक्रिया मला अवश्य कळवा. रामकृष्ण हरी.